जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2026मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मावळ तालुक्यात आपल्या घड्याळाचा गजर केला आहे. जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने निर्विवाद यश मिळवले आहे. सोमाटणे जिल्हा परिषद गट मनीषा नितीन मुरे या विजयी झाल्यात. त्याचप्रमाणे कुसगाव काले जिल्हा परिषद गटामध्ये संतोष गबळू राऊत हे विजयी झालेत. इंदोरी वराळे गट जिल्हा परिषदेमध्ये पल्लवी संदीप दाभाडे या विजयी झाल्यात, तर कार्ला खटकाळे जिल्हा परिषद गटामध्ये दीपाली दीपक खुळावळे या विजयी झाल्यात. तसेच टाकवे वडेश्वर जिल्हा परिषद गटामध्ये अनंता हनुमंत पावशे हे विजयी झालेत. सोमाटणे पंचायत समिती गणामध्ये साहेबराव नारायण कारके हे विजयी झालेत, तर चांदखेड पंचायत समिती गणात सुनीता मनोहर येवले या विजयी झाल्यात. कुसगाव बुद्रुक पंचायत समिती गणात योगेश मुरलीधर लोहर हे विजयी झालेत, तर काले पंचायत समिती गणामध्ये शैला रामचंद्र कालेकर या विजयी झाल्यात. तर वराळे पंचायत समिती गणामध्ये राजेंद्र गुलाब कडलक हे विजयी झालेत. इंदोरी पंचायत समिती गणात दिलीप नामदेव ढोरे हे विजयी झालेत. खटकाळा पंचायत समिती गणात समीर खंडू जाधव आणि कार्ला पंचायत समिती गणात रेश्मा राजू देवकर हे विजयी झालेत. टाकवे बुद्रुक पंचायत समिती गणामध्ये प्राची देवा गायकवाड या विजयी झाल्यात, तर नाणे पंचायत समिती गणामध्ये आशा ज्ञानेश्वर मोरमारे या विजयी झाल्यात. या सर्व राष्ट्रवादीच्या उमेदवार विजयी झाल्यात.
नक्कीच मावळच्या माझ्या मायबाप जनतेनं आदरणीय अजितदादांना खऱ्या अर्थानं श्रद्धांजली समर्पित करून 10 पंचायत समिती आणि 5 जिल्हा परिषद संपूर्णच्या संपूर्ण जागेवरती विजय दर्शवला. मी मावळच्या माझ्या मायबाप जनतेला या मावळच्या शिलेदाराचा मनापासून मानाचा मुजरा.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका व फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.